श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत सुनील गोबुरे लिखित तिखट गोड ही कथा. श्रुती त्या उबेर टॅक्सीमधून सोसायटीच्या गेटवर उतरली तेव्हा रात्रीचे 12:30 वाजले होते. अर्थात त्यात नवीन काहीच नव्हतं. एका मोठ्या विमानसेवा कंपनीत आंतरराष्ट्रीय फ्लाईट्सवर सिनियर फ्लाईट अटेंडंट म्हणजे एअर होस्टेस असल्याने बऱ्याचदा तिच्या घरी परतण्याच्या वेळा या अशा ऑड असायच्या. एक एअर होस्टेस मुलगी मुंबईतील एका मोठ्या सोसायटीत एका 1 BHKमध्ये एकटीच राहत होती. खरं तर मुंबईमधील उच्चभ्रू सोसायटींमध्ये यात फारसं वावगं नसतं. तिथे कोण कधी आलं, कोण कधी गेलं याबद्दल कोणी फारसा विचारही करत नाही. पण पार्ल्यातील ही सोसायटी बऱ्यापैकी मध्यमवर्गीय लोकांची होती. तिथे मात्र तिचं असं अवेळी येणं जाणं अनेक लोकांना खटकायचं. इतर वेळी ती ड्युटीवर नसताना जेव्हा सोसायटीत फिरताना तिथल्या गणपती मंदिरात येताना दिसे तेव्हा सोसायटीतील सर्वांच्या नजरेत थोडासा छद्मी भाव, थोडीशी नाराजी दिसे. बायका देखील तिच्याशी फारसं बोलायला जात नसत. तिचा शेजारपाजार देखील याला अपवाद नव्हता. तिच्या समोरच्या सदनिकेमध्ये एक आजी आजोबा दोघेच राहत होते. त्यांचा मुलगा व सून त्यांच्या धाकट्या नातीच्या शिक्षणासाठी पुण्यात होते. त्यांचा लाडका नातू अलीकडेच सिंगापूरला नोकरीनिमित्त गेला होता. या आजींना देखील ही वेळी अवेळी घरी येणारी, दोन दोन दिवस घरी न येणारी मुलगी शेजार म्हणून अजिबात आवडत नसे. आजी दरवाजात दिसल्या की ती त्यांना पाहून हसे, पण आजी मात्र काहीच प्रतिक्रिया न देता दरवाजा बंद करून घेत. आजोबा मात्र तिला बघून अधेमध्ये स्माईल करत, पण बोलत नसत, कारण अर्थात आजींना ते आवडत नसे. आज ती टॅक्सीतून खाली उतरली तेव्हा आजी आजोबांच्या घरात अजून दिवा चालू होता. बिल्डिंग समोरच्या कट्ट्यावर सोसायटीतलीच पण शेजारच्या बिल्डिंगमधील तीन तरुण मुलं सिगरेट ओढत उभी होती. बहुधा ती तिघं पार्टी करून आली होती. ती आपली जवळून सुटकेस ओढत निघून गेली. तशी तिघांनी तिच्या अंगावरून लोचट नजर फिरवली व ती पुढे गेली तसे त्यांनी तिच्याकडे पाहत काहीतरी शेरेबाजी केली व एकमेकांना पाहत टाळी दिली. श्रुतीने वरती आजी आजोबांच्या टेरेसकडे पाहिलं. आजी टेरेसमध्ये उभ्या होत्या. आजींनी त्या मुलांकडे पाहिलं ते लक्षात येऊन ती मुले चटकन तिथून निघून गेली. ती लिफ्टने वर आली आणि आपल्या घराचे लॅच उघडून आत जाणारच होती तोच समोरचा दरवाजा उघडला व आजी बाहेर आल्या. तिला पाहून आजी म्हणाल्या, अशा चुकीच्या वेळी सोसायटीत आलं की लोक असंच वागतात. असं म्हणत त्यांनी तिला काही बोलायची संधी न देता दरवाजा थोड्या जोरातच लावून घेतला.
अचानक झालेल्या या घटनेने दरवाजातच उभी राहून श्रुती समोरच्या घरातून येणारे आवाज ऐकत होती. आतून आजी आजोबांचे संभाषण ऐकू येत होते. आजोबा, अगं कसं बोललीस तू तिला? आजी, काय चुकीचं बोलले? चांगल्या सोसायटीत राहणाऱ्या सभ्य घरातल्या मुली इतक्या उशिरा घरी येतात का? आजोबा, अगं पण ती एअर होस्टेस आहे, त्यांची विमाने अशी वेळी अवेळीच येतात जातात. आपला समीर नाही का रात्री 1च्या फ्लाईटने सिंगापूरला गेला? आजी, हो, तुम्ही त्या परक्या मुलीची बाजू घ्या आणि माझ्याशीच भांडा. इथे मी चकलीच्या भाजणीसाठी संध्याकाळपासून निवडण करत बसली आहे, तुम्ही काय आहात निवांत. आजोबा, अगं पण तुला कुणी सांगितले ते उद्योग? आजकाल सारा फराळ विकत मिळतोय ना, तोही घरपोच. अगं अगदी ऑनलाईन ऑर्डर करता येते. लाडू, शंकरपाळे, चकल्या, अनारसे सारं मिळतं. आजी, अहो मग करा ऑर्डर, माझी मेलीची मरमर तरी वाचेल. आजोबा, मला कुठलं येतंय ऑनलाईन ऑर्डर करायला, समीरला सांगतो. आजी, काही नको, त्याला सिंगापूरला फराळ पाठवायचा आहे आणि तुम्ही त्यालाच ऑर्डर करायला सांगताय, धन्य आहे तुमची. श्रुतीला आजी आजोबांच्या या अशा लटक्या भांडणांची आता सवय होती. मघाचे आजींचे बोलणे विसरून ती हसत दार लोटून तिच्या घरात आली. येऊन फ्रीज उघडत ज्यूसची बाटली उघडून एका ग्लासमध्ये घेत ज्यूस पिऊ लागली. आपल्या बडोद्याला असलेल्या आजीची तिला तेव्हा तीव्रतेने आठवण झाली व ती काहीशी हळवी झाली. वडिलांच्या पाठी आईचा विरोध असताना तिच्या एअर होस्टेस बनण्याच्या निर्णयाच्या पाठीमागे आजी ठामपणे उभी राहिली, म्हणूनच श्रुती एअर होस्टेस बनू शकली. घरी जाऊन 3 महिने झाले होते. तिला घरची आठवण येत होती. दिवाळी जवळ आली होती, त्यामुळे सोसायटीत घरोघरी त्याची तयारी सुरू झाली होती. त्या दिवशी श्रुतीचा ऑफ असल्याने ती घरीच होती. ती काही कामासाठी बाहेर आली तेव्हा तिला दिसलं की आजोबा घराबाहेर आकाशकंदील लावत होते. त्यांना ते थोडं अवघड होत होतं, म्हणून पुढे होत श्रुतीने स्टूलवर उभे राहून त्यांना आकाशकंदील लावून दिला. बोलता बोलता आजोबांनी मग तिला ऑनलाईन फराळ ऑर्डर करण्यासाठी देखील मदत मागितली. तिनेही त्यांच्या घरी येत आजोबांच्या फोनवरून चटकन ऑनलाईन जाऊन त्यांना हवी होती तशी फराळाची ऑर्डर केली. आजोबा तिची मदत घेतायत म्हणून आजी आधी थोड्या नाराजच होत्या, पण तरी त्यांनी तिला चहा बनवून दिला व सोबत बाकरवड्या खायला दिल्या. फराळाची ऑर्डर करून मग तिनं त्यांना माहिती दिली की त्यांच्या एअरलाईनतर्फे यंदा परदेशात फराळ पार्सल पाठवण्याची खास सोय आहे. त्यांच्या नातवाला देखील ते हा फराळ पाठवू शकतात.
आजोबांना हे ऐकून आनंद झाला. समीरला सिंगापूरला फराळ पाठवण्यासाठी त्यांनी तिला मदत करायला सांगितली. तिनेही आनंदाने होकार दिला. 2 दिवसांनी तिने पुन्हा येऊन फराळ पार्सल करण्यासाठी पॅकिंग करायला आजींना मदत केली. तिच्या एअरलाईनचा माणूस येऊन ते पार्सल घेऊन गेला. आता मात्र आजींना खूपच आनंद झाला. त्यांची श्रुतीविषयीची आढी थोडी कमी झाली. पण अजूनही त्या तिच्याशी मोकळेपणाने बोलत नव्हत्या. आजोबांशी मात्र श्रुतीची छान गट्टी जमली. 4 दिवसांनी दिवाळीचा पहिला दिवस उजाडला. ज्या दिवशी पहाटेच्या आंघोळी असतात, घरोघरी फराळाचा आनंद, फटाक्यांची आतषबाजी असते, त्याच दिवशी नेमकी तिची फ्लाईट ड्युटी होती. श्रुती त्या दिवशी पहाटेच एअर होस्टेसच्या युनिफॉर्ममध्ये आपली सुटकेस घेऊन कामावर निघायला आपल्या घराबाहेर पडली. सोसायटीत सर्वत्र रोषणाई, फटाके, मंगलसूर वाजत होते. तिच्या दरवाजाबाहेर देखील बहुधा कोणीतरी 2 पणत्या ठेवल्या होत्या व एक छान छोटी रांगोळी काढली होती. तिला आधी याचं आश्चर्य वाटलं. मग तिने आजीच्या बंद दरवाजाकडे एकदा पाहिलं. त्यांच्या घरासमोर देखील छान रांगोळी, दरवाजावर तोरण, फुलांची सजावट उठून दिसत होती. अनेकविध पणत्या व वर टांगलेला आकाशकंदील, त्यामुळे त्यांचं घर उजळून निघालं होतं. तिने पाहिलं, तिच्या घरासमोरच्या पणत्या व आजींच्या घरासमोरच्या पणत्या सारख्याच होत्या. ती समजून गेली व तिने हसत बेल वाजवली. आजोबांनी दार उघडले. तिने शुभ दीपावली म्हणत आजोबांना विश केलं. आजी आत दिसतात का याचा अंदाज घेत एक नजर आत टाकून ती लिफ्टकडे निघाली. अशा वेळी आपण घरच्यांबरोबर नाही, ड्युटीवर जातो याची एक खंत परत तिच्या चेहऱ्यावर येऊन गेली. ती लिफ्टमध्ये शिरण्याआधी मात्र अचानक आजी त्यांच्या घरामधून लगबगीने बाहेर आल्या व त्यांनी श्रुतीला हाक देऊन थांबवलं. तिने काही बोलण्याआधीच आजींनी तिच्या हातात एक फराळाचा बॉक्स दिला व तिला शुभ दीपावली अशा शुभेच्छा दिल्या. तिला त्यांनी प्रेमानं बजावलं, तुझं विमान टेक ऑफ झालं की तू व तुझ्या इतर एअर होस्टेस मैत्रिणी मिळून हा फराळ करा. विमानातलं ते तुमचं नेहमीचं बोरिंग ब्रेकफास्ट करू नकोस, बरं का गं पोरी? श्रुतीला ते वाक्य ऐकून एकदम भरून आलं व ती नकळत आजींना बिलगली. आजींनी तिला जवळ घेत थोपटलं व मग शुभ दीपावली आजी म्हणत ती हसत लिफ्टमध्ये शिरली. लिफ्टमध्ये शिरल्यावर व लिफ्ट बंद झाल्यावर मात्र तिने आपसूक आपले डोळे पुसले व त्या बॉक्सला प्रेमाने आपल्या छातीशी धरलं. आजवर आजींशी तिखट असणारं तिचं नातं आज अचानक गोड होऊन गेलं होतं, अगदी दिवाळीच्या त्या फराळासारखं. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करावे. धन्यवाद.